मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं kuresh shah motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण या चॅनलद्वारे दर दिवशी या मंडीचे काय भाव जात आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे मित्रांनो. अ, अजून एक मित्रांनो, आ- आता हा जे व्हिडिओ आपण बनवतोय ते अगोदर मराठीमध्ये आहे और डबल से फिर से हिंदी में भी व्हिडिओ आएगा. कारण काय होतं आहे, भरपूर ब- दुसऱ्या राज्यातून पण आपल्याला कमेंट येत आहे का आम्हाला हिंदी मराठी कळत नाही म्हणून हिंदीमध्ये पण व्हिडिओ पा पाहिजे. तर याच व्हिडिओमध्ये आपण हिंदीमध्ये पण भाव दाखवण्यात येईल. इसी वीडियो में आपको हिंदी में भी भाव दिखाने में आएंगे. वीडियो आप लास्ट तक देखो. पहले मराठी में वीडियो म- भाव बताने में आएंगे, उसके बाद में आपको हिंदी में बताने को आएंगे. तर मित्रांनो, ब- बोलूया आजच्या भावाबद्दल. मित्रांनो, सध्या बघा वाजलेले आहे अ, चार वाजून चाळीस मिनटं झालेले आहे आणि आजची तारीख दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सध्या पिंपळगाव मिरची मार्केटचे अ, काय भाव सुरू आहे हे आपण व्यापाऱ्याशी चर्चा करू, त्यांच्याकडून जाणून घेऊया तर सध्या या मा- मार्केटचे काय भाव चालू आहे. अ, तर आपण आलेलो आहे. अ, सेठ, आपलं नाव काय?
संजय काटोले.
संजय गाठोले. आपण सावंगीचे.
हम्म.
बरं, आता सध्या चार वाजून चाळीस मिनिटाचे जे बाजार आहे सध्या, अ, सध्या आता अ, आपण शिमला काय भाव घेतलेली आहे आज?
हा. सिमला दहा रुपयापासून तर तीस रुपया लोक, माल जसा असेल तसे.
हो, माल जसा क्वालिटी बघू. अ, त्यानंतर दुसरी आपलं ज्वेलरी मिरची काय भाव घेतली?
ज्वेलरी घेतली आम्ही पहिले तेहतीस रुपये मागून त्रेचाळीस रुपये लोक घेतली, क्वालिटी पाहून.
त्रेचाळीस. आणि त्यानंतर आपलं बळीराम?
बळीराम वीस रुपयापासून तर तीस रुपया लोक.
वीस रुपया
मी तर तीसच रुपये घेतली, अठ्ठावीस तीस रुपये घेतली, कारण की सुपर माल घेत असतो बळीरामचा, हलका माल घेत नाही.
सुपर माल घेतला. बरं, अजून आपला पिकाटोर मिरची काय भाव घेतलेली आहे?
पिकेटवर सुपर पिकेटवरचे बाजार होते अठरा रुपये वीस रुपये, हलक्या मालाचे दहा रुपये होते.
अच्छा. आरमार पण खरेदी केली का आपण आज?
हो, आरमार एकतीस रुपये घेतली, एकतीस.
एकवीस रुपये, एकतीस, थर्टी वन रुपीज. त्यानंतर आपला जी फोरचे काय भाव सुरू होता?
जी फोर चालू आहे पस्तीस छत्तीस रुपये,
तर स्टार्टिंगमध्ये काय भाव होते बरं जी फोरचे?
पस्तीस छत्तीस होते.
पस्तीस छत्तीसचंच होते. अजून आपल्याकडं घेवडा आलेला आहे, त्याचे काय घेतलेलं आहे
घेवडा अठरा रुपयापासून वीस रुपयाला घेतला. पोपटवाल घेतला पंचवीस रुपयापासून तर अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये.
आज? एकोणतीस रुपये. आणि तो पेन्सिलवाला असतो पस्तीस रुपयापर्यंत घेतलेला आहे.
हां, पेन्सिलवाल पस्तीस रुपये घेतला.
अजून कुठला माल आहे आपल्याकडं आज?
बीज घेतला, बीज घेतला पस्तीस रुपयापासून चाळीस रुपयाला.
बीन्स घेतलेला आहे, पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत बीन्स घेतलेला आहे. बरं, आता हे सध्या दिवसेंदिवस मार्केट खाली येत चाललेलं आहे, याचं काय कारण असू शकतं बरं?
हां, कारण काय आता बाहेरची मालं चालू होऊ राहिले, हां, त्याच्यामुळं बाहेर मालं जाणं बी थोडी बंद आहे.
बाहेरचं चालू झालेलं
आता काय झालं, मौदा चालू होऊ राहिलं, त्याच्यानंतर खंडवा चालू होईल, नंदुरबार चालू होईल, त्याच्यामुळं बाजार अजून अशीच राहतील आता.
खंडवा असेच राहतील. मग पुढं ये- येणाऱ्या समजा एक दहा बारा दिवसात अम, स्थिर बाजार राहतील का याच्यापेक्षा अजून घसरण जाणू शकते बरं मार्केटमध्ये?
नाही, बाजार असेच राहतील पंचवीस तीस पस्तीस.
पंचवीस तीस पस्तीसच्या बाजार राहतील. बरं, आम- आज किती लोडिंग झाली आज?
आज माझी माझी का कोणाची
तर हा आप- आपलीच किती लोडिंग झालेली आहे आज?
मग समजा तीन पिकअप निघल्या, एक दहा टनाची आयशर निघली, अजून जवळपास दोन एकशे पोते घेणं आहे.
हां, बरं, मग आज आपल्या मार्केटमध्ये जसा यू पी बंगालचं माल गाड्या आलेले आहे की आती माल घेत आहे का आज?
हो, यू पी चालू आहे लोडिंग आज. यू पी चालू आहे, दिल्ली भरती ना आज.
यो भरतीला बंगालचं अजून सध्या सुरू नाही वाटतं ना?
बंगालच्या अजून म्हणजे त्याची माहिती कमी मला बंगालची, पण यू पी आणि दिल्ली भरती ना आज.
दिल्लीत सुरू आहे. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, त्यांनी बघा आपल्याला आजचे जे भाव त्यांनी दाखवलेले आहे. अजून काल एक कमेंट होतं बघा बघा आपल्याला गोबीचं, तर गोबीचे हे भाव आपल्याला बारा रुपयापर्यंत मार्केटमध्ये सध्या घेण्यात येते मित्रांनो. त्यानंतर एक ठिकाणी गवार पण आलेला होता, गवार पन्नास रुपयापर्यंत खरेदी पण झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, असेच रोज भाव बघण्याकरता आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकरी मित्रांनी लाईक करा आणि शेअर पण करत चला, कारण दर दिवशी आपल्याला या मंडीची घर घर बसल्या समजा भाव भेटतात, या मंडीचे काय अपडेट आहे आपल्याला जा माहिती पडते. त्याकरता जास्तीत जास्त शेअर करत चला आणि लाईक पण करत चला. तर मित्रांनो, आज आपण जे भाव दाखवत आहे आता हे सध्या चार वाजून चाळीस मिनिटाचे, मालाच्या आवकनुसार एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते, शेवटी मार्केट आहे मित्रांनो. मित्रांनो, आता हिंदीमध्ये मी भाव दाखवणार आहे. तो अभी देखो, आज जो पिंपळगाव मिर्ची मार्केट के जो बाजार है वो बाजार अभी चार बज के चालीस मिनट के जो बाजार खुले हैं, आज की तारीख दो अगस्त दो हज़ार पच्चीस। फिलहाल के जो मार्केट में जो भाव चालू है, ये जो वीडियो अभी बन रहा है ये दूसरे राज्यों से जो हमारे सब्सक्राइबर देखे जा रहे हैं, डेली उनके कमेंट आ रहे हैं, उनके लिए ये। तो दोस्तों, आज शिमला के जो भाव थे ये आज दस से तीस रुपये तक शिमला मिर्ची गई है। उसके बाद जो पिकाडोर मिर्ची है, पिकाडोर मिर्ची के भाव ये दस से बीस रुपये तक आज मार्केट में खुले हुए। उसके बाद ज्वेलरी मिर्ची दोस्तों एक तैंतीस रुपये से त्रिचालीस रुपये यानी थर्टी थ्री से फोर्टी थ्री रुपये तक आज ज्वेलरी मिर्ची गई है। उसके बाद बलीरा मिर्ची दोस्तों बीस से तीस रुपये आज मंडी में खरीदी हुई। और जो जी फोर मिर्ची है, जी फोर का जो भाव अभी फिलहाल चल रहा है पैंतीस छत्तीस रुपये, कहाँ पर चौंतीस रुपये भी जी फोर शार्कवन जो मिर्ची होती है तलवार, उसके भाव अभी फिलहाल है। उसके बाद अरमार मिर्ची के भाव तीस इकतीस रुपये फिलहाल में। और जो वाल है दोस्तों वो आ, वाल अठारह से बाईस रुपये के बीच में आज लिया जा रहा है। उसके बाद पोपट जो घेवड़ा है वो पच्चीस से अट्ठाईस रुपये के दरमियान लिया जा रहा है. उसके बाद गोभी दोस्तों, गोभी आज जो फ्लावर होती है वो हमारे मार्केट में आज दस से बारह रुपए के बीच में बिक रही है. उसके बाद बीन्स फल्ली जो होती है दोस्तों वो पैंतीस से चालीस रुपये तक बीन्स फल्ली जा रही है. और गवार जो फल्ली होती है उसके भाव आज पचास रुपये गवार के भाव दोस्तों. तो आज हमने आपको हमारे पिंपळगाव मिर्ची मार्केट मंडी के जो पूरे भाव दिखा दिए और आपको कोई लगता होगा तो आप कमेंट कर सकते हैं. तर मित्रांनो बघा, आज आपण हिंदी आणि मराठी दोघांमध्ये पण आपण भाव दाखवले. याचं कारण असं का भरपूर आपल्याला कमेंट येतात, कारण आपला हा व्हिडिओ पुरा भारतभर बघितला जातो. त्याकरता आपण आपल्या मराठी महाराष्ट्राकरता अगोदर मराठीमध्ये व्हिडिओ घे घेत भाव दाखवलेले, त्यानंतर हिंदीमध्ये भाव दाखवलेले मित्रांनो. तर मित्रांनो, असेच रोज अपडेट बघण्याकरता या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपण कुठून हा व्हिडिओ बघतात, आपल्या भागात काय मिरचीचे काय भाव आहे ते पण टाका मित्रांनो. तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता, उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.